आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. यंदा संगमनेर नगरपरिषदेमध्ये 3 स्वीकृत नगरसेवकांना संधी मिळणार आहे. संगमनेर नगरपरिषदेतील स्वीकृत नगरसेवकांचा कार्यकाळ हा 1 वर्षाचा ठेवण्यात येणार असल्याच्या चर्चेमुळे शहरातील सुज्ञ नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होतीये. काही दिवसांपूर्वी एका दैनिकामध्ये स्वीकृत नगरसेवकांचा कालावधी केवळ 1 वर्षाचा असणार असं वृत्त प्रसिद्ध झालं होतं. त्यानंतर शहरातील विविध स्तरातून या निर्णयाला विरोध होत असून स्वीकृत नगरसेवकांचा कार्यकाळ किमान 5 वर्षांचा असावा अशी ठाम भावना जनमानसातून व्यक्त होतीये. सध्या संगमनेर नगरपरिषदेमध्ये नगराध्यक्ष डॉक्टर मैथिली तांबे यांच्या नेतृत्वाखाली एकूण 30 नगरसेवकांचं सभागृह अस्तित्वात आहे. या सदस्य संख्येचा विचार करता नियमानुसार 3 व्यक्तींना स्वीकृत नगरसेवक म्हणून नियुक्त करण्याची संधी उपलब्ध होऊ शकते. त्यामुळे या पदांचा कार्यकाळ कसा असावा याकडे शहराचं लक्ष लागलंय. स्वीकृत नगरसेवक म्हणजे असे नगरसेवक जे निवडणूक न लढवता राज्य शासनाकडून नामनिर्देशनानं नगरपरिषदेमध्ये नियुक्त केले जातात. इंग्रजीत त्यांना नॉमिनेटेड काउन्सिलर असं संबोधलं जातं. नगरविकास, शिक्षण, वैद्यकीय, समाजकार्य, कायदा, प्रशासन, कला, संस्कृती, उद्योग आणि व्यापार या क्षेत्रामध्ये विशेष ज्ञान, अनुभव किंवा उल्लेखनीय योगदान असलेल्या व्यक्तींना हे पद दिलं जातं. निवडून आलेल्या नगरसेवकांना तज्ज्ञांचं मार्गदर्शन आणि सल्ला मिळावा हा या पदामागचा मुख्य उद्देश असतो. नियमानुसार स्वीकृत नगरसेवकांची नियुक्ती ही संबंधित नगरपरिषदेतील एकूण सदस्य संख्येच्या साधारणतः 5% केली जाते. त्यांचा कार्यकाळ हा निवडून आलेल्या नगरसेवकांच्या कार्यकाळा इतकाच असावा अशी तरतूद असतानाही दरवर्षी नवीन स्वीकृत नगरसेवक नियुक्त करण्याची चर्चा सुरू असल्यामुळं नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. माजी मंत्री बाळासाहेब थोरात आणि आमदार सत्यजित तांबे यांनी स्वीकृत नगरसेवकांचा कार्यकाळ 5 वर्षांचा ठेवावा अशी ठाम भूमिका घ्यावी अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करतायत. स्वीकृत नगरसेवक पदासाठी इच्छुक असलेले उमेदवार तसेच सुज्ञ संगमनेरकर देखील याच मागणीवर ठाम आहेत. स्वीकृत नगरसेवकांना सभागृहाच्या बैठकीला उपस्थित राहण्याचा, चर्चेत भाग घेण्याचा तसेच सूचना आणि सल्ला देण्याचा अधिकार असतो. मात्र त्यांना मतदानाचा अधिकार नसतो. नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष निवडीतही ते मतदान करू शकत नाही. असं असतानाही त्यांचे अनुभव आणि मार्गदर्शन हे नगरपरिषदेच्या निर्णय प्रक्रियेसाठी अत्यंत महत्त्वाचं ठरतं.
निवडणुकीदरम्यान नाराज उमेदवारांना दिलेली आश्वासनं पूर्ण करण्यासाठी किंवा राजकीय समतोल राखण्यासाठी स्वीकृत नगरसेवक पदाचा कालावधी 1 वर्षाचा ठेवू नये, अशी ही स्पष्ट भूमिका नागरिकांमधून पुढे येते आहे. उपनगराध्यक्ष पदासाठी 1 वर्षाचा कालावधी ठेवून 5 वर्षात 5 नगरसेवकांना संधी दिली जाते. मात्र ते निवडून आलेले नगरसेवक असल्यामुळं त्याचा प्रशासकीय कामकाजावर मर्यादित परिणाम होतो. स्वीकृत नगरसेवक हे मात्र मानाचं आणि सन्मानाचं पद असून त्याची गरिमा जपली जावी अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. या सर्व बाबींचा विचार करता संगमनेर नगरपरिषदेमध्ये नियुक्त होणाऱ्या स्वीकृत नगरसेवकांचा कार्यकाळ पूर्ण 5 वर्षांचा ठेवावा यासाठी पक्षश्रेष्ठींनी सकारात्मक निर्णय घ्यावा अशी चर्चा आता शहरात जोर धरू लागली आहे. Gorakshanath Madane, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.